पवार यांच्या भेटीला गृहमंत्री अनिल देशमुख गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. त्याचबरोबर अनिल देशमुख यांच्यासोबत अनेक वरिष्ठ अधिकारी, डीजी जयस्वाल सुद्धा होते आणि त्याचबरोबर कोल्हापूरचे आयजी सुहास वारके यांच्यासह अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी शरद पवार यांच्या भेटीला पोहोचलेले पाहायला मिळाले. महाविकास आघाडी सरकारवर नजर ठेवण्यासाठी मनसेतर्फे शॅडो कॅबिनेटची घोषणा करण्यात आली आहे. विशेष म्हणजे आदित्य ठाकरेंच्या पर्यावरण आणि पर्यटन खात्यांवर वॉच ठेवण्यासाठी अमित ठाकरेंची नेमणूक करण्यात आली आहे. तर बाळा नांदगावकरांकडे गृह विभागावर नजर ठेवण्याची जबाबदारी आहे. चूक करणाऱ्यांचे वाभाडे काढा, मात्र चांगलं काम करणाऱ्यांचं अभिनंदन करा, अशा सूचना सुद्धा Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
कालच त्यांना सगळ्यांना जेव्हा बोलवलं तेव्हा मी त्यांना सांगितलं, त्यांना माहीत नव्हतं त्यांच्याकडे कोणती खाती येणार आहेत. मी म्हटलं आत्ता हट्ट धरू नका, काय साहेब पैशाचं खातं नाही मिळालं, त्याच्यात काय पैसे बिशे नाही आहेत, याच्यामध्ये वाभाडे काढणं याच्यासाठीचं हे संपूर्णपणे शॅडो कॅबिनेट आहे. वाभाडे विनाकारण पण नाही काढायचे. जर सरकारने चांगलं काम केलं तर अभिनंदन देखील करायचं, ही आपली पद्धत असली पाहिजे. <clears throat> विरोधातले जरी असले आणि चांगली एखादी गोष्ट झाली तर अभिनंदन पण केलं पाहिजे, चुकीची गोष्ट झाली तर तुमची वाभाडे पण काढले पाहिजे. गेले काही महिने काही वर्ष मी काही जण वर्तमानपत्रांमध्ये लेख लिहिताना <clears throat> मी त्यादिवशी आपल्या अधिवेशनामध्ये पण सांगितलं ना की यशाला बाप खूप असतात आणि पराभवाला सल्लागार खूप असतात. मला असं वाटतं तुम्ही अशा प्रकारे करायला पाहिजे होतं. घाल माझ्या चपलीत पाय आणि जा, चालू एकदा पक्ष, मग कळेल. मला एका गोष्टीचा खूप आनंद आहे <clears throat> की सगळे चढ उतार सगळे पाहत असताना आज तुम्ही इथे सगळे आलेले जेवढे जण आहात, आपल्या टेलिव्हिजन चॅनलवरनं जे कोणी लोक बघत असतील, पक्षातले अनेक लोक बघत असतील, त्यांना खास करून धन्यवाद द्यायचे की एवढ्या सगळ्या चढउतार पाहिल्यानंतर देखील तुम्ही माझ्याबरोबर सगळेजण राहिलात. आणि अनेकांना, अनेक अनेक पत्रकार आहेत, अनेक संपादक आहेत, अनेक लोक आहेत अशी, त्यांना ह्याच गोष्टीचं आश्चर्य वाटतं की गेल्या काही वर्षांमध्ये निवडणुकांमध्ये इतके पराभव झाल्यानंतर देखील या Raj Thackeray बरोबर हे सगळेजण राहतात कसे, एवढी माणसं येतात कुठून?
महाराष्ट्र इतका विस्तारलेला आहे, मोठा झाला आहे की याच्यामध्ये एक माणूस हा ते संपूर्णपणे खातं बघू नाही शकणार, म्हणून इतकी माणसं दिलेली आहेत. अजूनही अनेकांना जर समजा याच्यामध्ये काम करायचं असेल तर आपण येऊन जरूर मला भेटावं. आपला समावेश या मंत्रिमंडळामध्ये नक्की होईल.
मराठी भाषा आणि माहिती तंत्रज्ञान खात्यावर लक्ष ठेवण्यासाठी मनसेनं शॅडो कॅबिनेटमध्ये मनसे नेते अमित ठाकरे यांची निवड केलेली आहे. यासोबतच नगरविकास आणि पर्यटन, वन आपत्ती व्यवस्थापन आणि मदत पुनर्वसन या शॅडो कॅबिनेटमध्येही अमित ठाकरे असणार आहेत. अनिल शिदोरे यांनी मनसेच्या 14व्या वर्धापन दिनी कार्यक्रमामध्ये मनसेच्या शॅडो कॅबिनेटची घोषणा केली आहे.
मराठी भाषा आणि माहिती व तंत्रज्ञान, त्याच्यामध्ये अनिल शिदोरे, अमित ठाकरे आणि अजिंक्य चोपडे.
मनसे नेते अमित ठाकरे हे नवी मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. अमित ठाकरे यांनी नवी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळेला मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत शक्ती प्रदर्शन केलं. आपण बघितलं मनसेच्या शॅडो कॅबिनेटची घोषणा आज करण्यात आलेली आहे. नवी मुंबईमध्ये वर्धापन दिनाचा 14वा वर्धापन दिन मनसेचा पार पडला आणि या कार्यक्रमामध्ये मनसेनं शॅडो कॅबिनेटची घोषणा केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीच्या या सरकारवर या शॅडो कॅबिनेटचा अंकुश असणार आहे.
किती सरकारवरती अंकुश ठेवताय, सरकारने चांगल्या केलेल्या कामाचं कौतुक करताय, सरकारला काही काही चांगल्या गोष्टीच्या शिफारशी करताय, सरकार कुठं चुकत असेल तर सरकारच्या निदर्शनाला आणून देत आहे. लोकांच्या हिताला बाधा येईल अशी जर एखादी गोष्ट असेल तर त्याच्यावरती तुम्ही कशा प्रकारचं लक्ष ठेवून सरकारला लोकांच्या हिताचं बाध्य करताय, हा फार त्यातला महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळे शॅडो कॅबिनेट ही सावलीसारखी सरकारच्या मागे मागे जाऊन काम आपलं स्वतःचं करेल.
नगराचा विकास होताना दिसत नाही, नुसतीच नगरं वाढताना दिसत आहेत. त्याचा एक नियोजनबद्ध असा विकास झाला पाहिजे. त्या दृष्टीने, त्या अनुषंगाने, त्या दृष्टीने जे जे उपाययोजना असतील त्या आम्ही सरकारलाही सुचवू. याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोष्टी याची अनियमितता आहे, तेही आम्ही सरकारच्या लक्षात आणून देऊ. आणि एक सरकारवर विरोधी पक्षाचा वचक असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने माननीय राजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण काम करू.
परिवहन खात्याच्या अनागोंदी कारभाराविरोधात मग अनेक विषय आहेत. खोटे लायसन दिले गेलेले आहेत, खोट्या सेवा ओला उबेरच्या चालू आहेत बेकायदेशीरपणे, अशा अनेक ज्या बेकायदेशीर गोष्टी आहेत ह्या गोष्टी माननीय राजसाहेबांच्या पूर्णपणे विचाराने लोकांसमोर आणायचं काम नक्कीच या माध्यमातून केलं जाईल.
ऊर्जा वितरणामध्ये आणि उत्पादनामध्ये प्रचंड तफावत आहे. बऱ्याच ठिकाणी जो ऊर्जा वितरण आहे त्यामध्ये दरांची समानता नाही. मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या कंपन्यांच्या द्वारे जे वितरण केलं जातं तिथे सुद्धा पारदर्शकता नाही आणि अशा प्रकारचे अनेक जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या प्रश्नावरती समांतर शासनाच्या या योजनेनुसार आम्ही शासनाचे वेळोवेळी डोळे उघडणार आहोत. लोकांसाठी जी सेवा दिली गेली पाहिजे त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
हॉस्पिटल्स आहे ना, त्यांची दशा अतिशय वाईट आहे, अतिशय वाईट आहे. म्हणजे जसं मी नावं घेणार नाही, पण काही हॉस्पिटल्समध्ये त्यांच्याकडे कर्मचारीच नाही आहे. ते कर्मचारी भरू शकतात पण ते भरत नाही आहे. आणि हा जाब विचारायला तर आता आम्ही थोडेसे ओपन साहेबांनी ते अधिकार दिलेले आहे, कारण जिकडे पेशंट 200 असणार आणि नर्सेस जर 25 आणि 30 असतील त्या हॉस्पिटलची गता काय असणार तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच गोष्टींवर मेन आम्हाला काम करायला आता ओपनली काम करू शकतो.
मग मुलांच्या ॲडमिशनपासून, पहिलीच्या ज्युनियर KGच्या ॲडमिशनपासून त्या मेडिकलच्या करोडो रुपयाच्या डोनेशनपर्यंत प्रत्येक पावलागणिक हे जे जेवढे प्रश्न आहेत त्याच्यावर निश्चितपणे हात घालू. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुमच्या माध्यमातून सांगतो, या देशात आता SSC आहे, ICSE आहे, CBSE आहे, विविध बोर्ड आहेत. लोक संभ्रमावस्थेत आहेत की नेमकं काय चांगलं, हे नेमकं काय चांगलं आहे, शिक्षण काय असलं पाहिजे या देशात, या महाराष्ट्रात, याचं उत्तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या माध्यमातून देईल.
मोठ्या मोठ्या घोषणा केल्या गेल्या आहेत की या गोष्टीसाठी इतके हजार कोटी, त्या गोष्टीसाठी इतके हजार कोटी. मुळामध्ये हा पैसा सरकारकडे येणार आहे कसा याची उत्तरं मला ह्या बजेटमध्ये दिसली नाहीत. त्यामुळे तो प्रमुख विषय नक्कीच राहील की नुसत्या घोषणा करायच्या हजारो कोटींच्या, प्रत्यक्षामध्ये जेव्हा त्या योजना राबवण्याची वेळ येते तेव्हा त्यांना जर तो पैसा पोचला नाही तर काय होणार, याची उत्तरं मात्र मला या बजेटमध्ये कुठेही दिसलेली नाही आहेत. त्याचा अभ्यास करून त्या चुकांच्या दुरुस्त्या त्यांना करायला आम्ही भाग पाडू.